अरे काय अर्चना अर्चना लयच हसत हसत आलीस बाबा.
मी काय आणलंय? गिफ्ट आणलंय एक.
हां.
मी आताच नाही दाखवणार, घरात गेला जातो.
मग अरे दाखव ना काय आणलंस तर.
नाही नाही.
थैली पण वरती करे ना ती.
हा युट्यूब फॅमिली, तुम्हाला पण मी दाखवते घरात गेल्यावर. आधी सरप्राईज आहे हे.
हां.
तर चला, मांजर बघा किती छान आहे. हे बघा मांजर, ही बघा नवीन प्रकारची मांजर, इंग्लिश मांजर आहे ती. ही बघा. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मी मी ते घेणार आहे, पण मी आता ते घेऊन आले. मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला पण दाखवते कॅमेरेमॅन.
हा, मला नको दाखवा आता, राहू दे. आधी दाखव बोललं तर दाखवलं नाहीस.
आता बसू द्या आधी खाली. तर चला बहिणीनो भावांनो, तुम्हाला पण मी दाखवते, जास्त वेळ लावत नाही. भावांनो, तुम्हाला पण मी दाखवते की मी काय गिफ्ट आणलंय. तुम्हाला पण जास्त वेळ देत नाही मी, की तुम्ही विचार करता नेमकं काय गिफ्ट आणलंय. बघू आपण आता. तुमच्या आशीर्वादाने मी हे खरंच घेऊन आलेले आहे. हे बघा, ही आहे रिंग लाईट. मी तुम्हाला सगळं खोलून पण दाखवते आणि चालू करून पण दाखवते. ही बघा रिंग लाईट. खूप बहिणीच्या भावांच्या मला कमेंट यायच्या की ताई रिंग लाईट घ्या, रिंग लाईटमध्ये खूप छान व्हिडिओ येतात. तर मी म्हणलं घेऊत घेऊत म्हणता म्हणता मला काय भेटलंच नाही घ्यायला. तर आज संधी मिळाली आम्हाला रिंग लाईट आणायची, तर आम्ही घेऊन आलो. ते बघा दादू, पॉवर बँक कुठे आहे? दाखव.
अच्छा, पॉवर बँकवर बी चालते का?
तर ही पॉवर बँक वर म्हणजे कशी पॉवर बँक वर बी चालते, आपली लाईट बी गेली असते तरी आपण पॉवर बँक वर चालू करू शकतो याला.
बरं दाखव मग आता लावून फटाफट फटाफट. आधी रिंग लाईटच लावून दाखवते,
हा मग ते सट लावा ना, ते सट तुम्ही लावा.
पूर्ण सेट लावून दाखव ना तुझं स्टँड बिंड.
आता मी फक्त तोपर्यंत लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, लावले पॉवर बँकला. आणि हे बघा, हे इथं बटन आहे, इथं तीन चार बटन आहेत चालू करायचे. हे बघा, हे आपले रिंग लाईट रिंग लाईट चालू झाली. आणि कलर पण आहे चेंज करायचे.
खूप छान दिसतं रे आईला.
हे पिवळा पिवळा व्हाईट आहे,
ब्ल्यू आहे आणि एकदम व्हाईट आहे.
व्हाईट आहे, थोडासा ब्लू कलर आहे आणि पिवळा कलर आहे. हे असे दोन तीन कलरचे आहेत त्याच्यामध्ये. तर घेऊ आता आपण पूर्ण स्टँडला लावून. तर रिंग लाईट कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
तर बघा मित्रांनो, अर्चनाची रिंग लाईटचा सेटअप केलाय मी.
ए दाद्या,
बघू शकता इकडे पॉवर बँक लावलंय तिचं, इकडे मोबाईल चालू आहे, कॅमेरा चालू आहे आणि मस्त वाटतंय. तिचाच मोबाईल लावलाय मी अर्चनाचा. दाखव इकडे येऊन फोन. हे बघा, हे इकडे अर्चनाचा फोन आहे, नवीन घेतलेला आम्ही आता, तो फाय जी फोन आहे. ही अशी एक प्रकारे रिंग लाईट आहे, असंच तिचा स्टँड आहे, हे बॉक्स आहे.
दाद्या,
अर्चनाने जर तुम्हाला दाखवलाच असेल हा बॉक्स तरी घेतली अर्चनाची रिंग लाईट घेतली आम्ही अर्चनाला.
हे दाब.
आणि कशी आहे अर्चनाला सांगा बाबा, कमेंट करून द्या.
ह्याचे कलर बी चेंज होते.
लय येड लागलंय रील्स बनवायचं.
बघू कसे होते.
बरी का आता तो सेटअप?
हा.
दादू, बरे का मम्मीची रिंग लाईट हे?
लावली का सगळी?
हे कलर बघा चेंज होत आहे.
हा, सगळं लावलं बघ, दाखव बाबा तुझ्या बहिणी भावाला.
हे कलर
तर बघा बहिणीनो भावांनो आपले.
पण मला हेच लावता नाही आलं, हे कुठं आलंय ते यार.
अरे देवा.
ते बघ लाईट.
ते काय मला समजलंच नाही, मी डायरेक्ट नाही लावलं तिला.
लाईट.
बरं चला जरा जाऊ द्या, लागली ना. तर बघा बहिणीनो भावांनो, रिंग लाईट आपली लावलेली आहे, पूर्णपणे सेट केलेली आहे.
हा, लागले आता.
तर आता आपण याच्यातच रोजचे रोज व्हिडिओ काढू. कमेंटमध्ये मला नक्की सांगा रिंग लाईट कशी आहे. तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तू हा आहे अर्चनाचा फोन, ही आहे रिंग लाईट, ही आहे अर्चना.
तर आहे बघा यूट्यूब फॅमिली, आपली रिंग लाईट हे एकदम व्यवस्थित सेट केलेली आहे बघा आणि चालू पण केलेली आहे. हा माझा मोबाईल पण लावलाय मी, म्हणलं लावून बघू कसं दिसते कसं नाही. खूप छान दिसतंय. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली रिंग लाईट कशी आहे.
मोबाईलला बी लावलं चालू होईल ना? हा.
आणि घरातली पूर्ण लाईट बंद केलेली आहे तिने पूर्ण.
आणि हो, घरातली लाईट बंद केलेली का, कारण की आम्हाला बघायचं होतं की मोबाईलमध्ये क्लिअर दिसतंय का नाही. तर मोबाईलमध्ये
स्टँड वगैरे माझ्याकडून ते एक राहिलं रे, पण अर्चना लावायचं ते दादून घेतलंय बघ ते पुढं.
हे हे बघा आपले लावणारे हे सेट करायला लागलं, करायला सांगितलं आणि हे तसंच ठेवलंय, तरी पण लावता आली त्यांना, जाऊ द्या, लावले आता एकदम व्यवस्थित. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली रिंग लाईट कशी आहे. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.